जय भीम, जय चक्रवर्ती सम्राट अशोक, जय शिवराय. संदीप निकुम, दयावान सरकार. आता लाईव्ह आलोय अर्जंटमध्ये आणि माझ्यासोबत आहे महाराष्ट्र कार्याध्यक्ष सिद्धार्थभाई राक्षे, अजयभाई वाल्मिकी, निशानुभाई. तर विषय असा आहे की आपल्या समाजाच्या नेत्यांना पण आता मी एक सांगतोय की कोणताही प्रकरण पूर्ण तिकडची जाच पडताल केल्याशिवाय लाईव्ह येऊ नका. उगाच दोन समाजामध्ये तेढ निर्माण होते. हा जो नाशिकचा काळाराम मंदिरचा जो विषय आहे त्याच्यामध्ये पूर्ण समाज पेटून उठलाय. संपूर्ण महाराष्ट्रातून प्रतिक्रिया येते की असे मनुवादी वृत्ती जागृत झालेली आहे, आपल्या दलितांना जाऊ देणार नाही, चप्पल घालायची नाही, नाही तर मडकं आणि झाडू लावू. तर खरं सांगायचं झालं, आता कोणाच्या गांडीत एवढा दम नाही जो आता या गोष्टी करू शकेल. हा, जे जातीवादी लोकांच्या मनात जर असलं ते त्याचे तुम्ही फक्त स्वप्न पाहू शकतात, सत्यामध्ये खऱ्यामध्ये असं कधीच होऊ शकत नाही. कारण आता काळ बदललाय, लोक बदलली आहेत आणि बहुजन समाज हा खूप पॉवरफुल आहे. तर विषय असा आहे की नाशिकमध्ये जे पंचवटी पोलीस स्टेशनच्या इथं, त्या नाशिकच्या पोलीस स्टेशनच्या इथं सर्व भीमसैनिक एकत्र झालेले आहेत. त्यात आपली दयावान सरकारची टीम सुद्धा आहे. किरणभाई राक्षे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, शंकर घुले वगैरे सगळी पूर्ण टीम तिथं आहे. तर पूर्ण त्या गोष्टीची शहानिशा केलेली आहे. त्यामध्ये कसं झालेलं आहे, त्याचं पत्रक सुद्धा पोलिसांनी लगेच जारी केलेलं आहे. ते तुम्हाला आता मी माझ्या नेक्स्ट पोस्टमध्ये मी टाकतोय. तर प्रथमेश संदीप चव्हाण या नावाचा मुलगा, जो आता कोणता मराठा जातीचा असेल कुठला असेल, पण त्याचा या गोष्टीशी काही संबंध नाहीये. विषय असा आहे की आपल्या समाजाचा माणूस मादरचोद जो आहे अमोल सोनावणे, त्याचा आणि संदीप प्रथमेश संदीप चव्हाण या दोघांचा एक वाद आहे वैयक्तिक. तो वाद असा आहे, तो एक महिलेचा असल्यामुळे मी ते पूर्ण डिटेल तुम्हाला आता सांगू शकत नाही, पण बाकी आपले आमच्या लोकांनी सगळी शहानिशा केली. तर वैयक्तिक वाद होता. तर आता वैयक्तिक वाद असल्यामुळे ह्याचा सूड कसा काढावा, याला कसं धारेवर धरावं की जेणेकरून पूर्ण महाराष्ट्रातून प्रतिक्रिया येतील आणि आपल्या भीम सैनिक, शेवटी आपले भीम सैनिक आहे, कुठेही काही असं काही लिहिलं तर भडकून मग डायरेक्ट आपली ऍक्शन घेतात. मग कुठेतरी याला मार पडला पाहिजे, याच्यावर अॅट्रॉसिटी फिट झाली पाहिजे. एकदम त्या प्रकरणाच्या त्या हेतूने त्याने काम केलेलं आहे. तर याच्यामुळे काय वैयक्तिक वाद असल्यामुळे त्याने असं लेटर लिहिलं, लेटर लिहून त्याने पोस्ट पण केलं जेणेकरून लोक लगेच भटकतीने शोधायला लागतील.
आणि तो प्रथमेश चव्हाण जो आहे तो एकदम साधा गवंडी टाईपचा पोरगा आहे, त्याला काही दुनियादारी माहीत नाही. तर एवढी डेअरिंग आहे, स्वतःचा फोटो टाकून डायरेक्टली कोणी असं करत नाही. तो मुलगा सुद्धा पोलीस स्टेशन तिकडे आलेला आहे, त्याचा या प्रकरणाशी काहीही एक संबंध नाहीये. हा आपलाच एक भडवा आहे अमोल सोनावणे. त्याला एकच सांगतो, जर तुला वैयक्तिक परेशानी होती तर वैयक्तिक सॉल्व्ह करायला पाहिजे होतं. समाजाला कशाला वेठीस धरतो रे? तुला जर एवढीच परेशानी आहे ना तर एक चांगला दिवस बघून वेळ काढ आणि आत्महत्या करून टाक भोसडीच्या. विषय संपेल, ना तुला त्रास, ना समाजाला त्रास, ना आम्हाला त्रास. तर असं करू नका. आणि बाकी जे समाजाचे आपले नेते आहेत, जे संघटना आहेत, तर तुम्ही शांत व्हा. मी सर्व महाराष्ट्रातील सर्व तरुणांना, सर्व बहुजन संघटनेला मी एक आवाहन करतो की कुठलीही काही ॲक्शन घेऊ नका आणि हे पत्रक जास्त फिरवू नका, जेणेकरून दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल. तर तसं काही करू नका. आणि हे जे वैयक्तिक वाद आहे, जो अमोल सोनावणे जो आहे तो लवकरच भेटेल आणि त्याला काय दणके द्यायचे ते नक्कीच देणार, आपलेच भीमसैनिक ठोकणार त्याला. तर या हिशोबाने हे काम चाललेलं आहे. आणि आमचे जिल्हाध्यक्ष जे आहेत किरण भाई राक्षे, त्यांनी पूर्ण शहानिशा केली आणि त्यामुळे तिथं सत्य परिस्थिती ही बाहेर आलेली आहे. पोलिसांनी सुद्धा सर्वांना शांत राहण्याचे आदेश दिलेले आहेत, तर तुम्ही त्याची काळजी करा. आणि बाकी राहिला विषय दुसरा, जो काल मी एक पोस्ट टाकली होती, त्या पोस्टमध्ये जे ठरवलं की आता जसं हे आताचं इलेक्शन झालं किंवा काय झालं, त्याच्यामध्ये सर्व रिपब्लिकनचे नेते कुठे होते? रिपब्लिकनचा एकही उमेदवार नव्हता. सगळे वेगळे वेगळे लोकांना, कोणी याला सपोर्ट करते, कोणी दुसऱ्या बीजेपीला करते, काँग्रेसला करते, आणि आपल्या समाजाचा नेतृत्व करणाराच माणूस नाही कोणी, ना लोकसभेमध्ये ना कुठे पण. त्यामुळे आम्ही एक निर्णय घेतला की जिथं जिथं आपल्या समाजावरती अत्याचार होतात तेव्हा आवाज उठवण्यासाठी विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये आवाज उठवण्यासाठी आपला हक्काचा माणूसच नाही. तर त्यामुळे ती वाट न बघता जिथे जिथे अत्याचार होतोय, जिथे जिथे आपल्या समाजावरती किंवा गरीब आणि पीडित लोकांवरती, मग तो कोणत्याही समाजाचा असो, त्याच्यावर जर अन्याय आणि अत्याचार जर होतोय तर त्यासाठी निषेध निवेदन करून टाइमपास करण्यापेक्षा आणि न्यायाची वाट बघण्यापेक्षा प्रत्येक गावागावामध्ये दयावान सरकार आता एक तरुण पिढी तयार करतोय. ज्या छोट्या मोठ्या संघटना आहेत त्या सर्वांना आम्ही एकत्र करायचं काम करतोय. कसं असतं, कुठे काही अन्याय अत्याचार झाला जेव्हा तुम्ही मोर्चा किंवा आंदोलन काढतात तेव्हा असे तुकड्या तुकड्यामध्ये तुकड्या तुकड्यामध्ये जेव्हा जातो आपण तर त्याचा त्या आंदोलनाचा, त्या मोर्चाच्या, त्या निषेधाचा काही फरक पडत नाही. जेव्हा सगळे एकजूट होऊन जेव्हा येतील आणि एकजूट होऊन जेव्हा आक्रमण करतील, जेव्हा जिल्हाधिकारी मध्ये करतील, पोलीस स्टेशनला करतील, तेव्हा काहीतरी एक वेगळं वातावरण तयार होईल आणि संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारतात तो आवाज जाईल, तर नक्कीच त्याच्यावरती न्याय शंभर टक्के मिळणार. आणि जे जे तरुण आहेत ज्यांना दयावान सरकारला भेटण्याची इच्छा आहे, कारण काल जी एक फक्त पोस्ट टाकल्यापासून मला एवढे मेसेजेस, एवढे व्हॉट्सअप, एवढे कॉल आले, सिद्धार्थ भाईंना आले, तर सगळ्यांना भेटायची इच्छा आहे. मी मान्य करतो, मी खूप जणांना अजून भेटलो नाही, फक्त भेटण्याचं बोलतोय पण आपली भेट होत नाही. खूप जणांना इच्छा आहे फक्त भेटून जॉईन करायची, सोबत राहायची, सदस्य व्हायची, तर तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. सर्व जण जेवढे आहेत दयावान सरकारचे जे फॉलोअर आहेत, ज्यांना सदस्य बनायचंय, आम्ही आता महाराष्ट्र दौरा काढतोच आहे. त्या दौऱ्यामध्ये तुम्ही सिद्धार्थभाईच्या संपर्कात राहा, ज्याचा नंबर मी टाकलेला आहे, संपर्कात राहा. आणि एक छोटासा छोटा कार्यकर्ता जरी असेल तरी त्याच्यासाठी त्या गावात जाऊन मी भेटण्याची तयारी ठेवली आहे. असं नाही की बाबा तुमच्याकडे ग्रुप आहे काय, तुम्ही एकदम कोणत्या लेवलला आहे तरच भेटणार, असं नाही. एक छोटासा कार्यकर्ता, एक छोटासा सदस्य दयावानचा, तो एका आमदार खासदारापेक्षा छोटा नाही माझ्यासाठी. त्यामुळे तो त्याच्या गावात एकदम दूर गावात जरी असेल तरी आतमध्ये जाऊन खेडेगावात जाऊनही त्याला भेटेल. आणि याच्या सर्वांना भेटून मला संघटन मजबूत करायचंय, जेणेकरून जेव्हा एकजूट राहील तर आपल्या समाजावरती, आपल्या समाजाच्या आई बहिणीवरती, कोण पीडित, कोण शोषित याच्यावरती कोणी नजर उठून बघणार नाही. किंवा जे बिल्डर आहेत, जे फसवणूक करणारे आहेत, जे फ्रॉड लोक आहेत, ते लोक ज्या पद्धतीने फ्रॉड करतात तर त्यांना धडा शिकवण्यासाठी ऑन the spot त्यांना तिकडे तोडण्यासाठी एक भक्कम टीम पूर्ण महाराष्ट्रात तयार करतोय. त्यामुळे सगळ्यांनी या गोष्टीत सहकार्य करा. आता खूप असे <coughs> तरुण आहेत, त्यांच्यामध्ये ताकद आहे, हिंमत आहे, खूप डेअरिंग आहे, पण त्यामुळे भीती त्यांना एकच वाटते की जर का काय पोलीस स्टेशनचं मॅटर झालं किंवा समोरून कोणता आमदार, खासदार, नगरसेवकाचं प्रेशर आलं तेव्हा आम्ही काय करणार, कारण फायनान्शियली आम्ही कमी पडतो आणि पोलीस स्टेशन वगैरे बॅकिंगसाठी आम्ही कमी पडतो. बाकी हिंमत आहे, ताकद आहे, सगळे. तर तुम्ही आता घाबरायची गरज नाही. हिंमत तुमची, बॅकिंग आमची. या मोहिमेद्वारे आज मी सगळं महाराष्ट्राला सांगतो, कुठलंही पोलीस स्टेशन असेल, काही असेल, तुम्हाला कोणाचा काही प्रॉब्लेम होणार नाही. जी काही तुम्हाला बॅकिंग द्यायची दयावान सरकारची संपूर्ण टीम तुम्हाला देणार. तुम्ही बिंदास राहा, एकत्र व्हा आणि कोणत्या जातीभेद न करता, मग तो मराठा असेल, बौद्ध असेल, कोणत्याही जातीचे असतील, त्यांनी एकत्र व्हा आणि एकत्र राहून कोणत्याही अशा जी समाजकंटक प्रवृत्ती आहे त्याचा सामना करा. तुम्हाला तुमच्या केसाला पण धक्का लागणार नाही, हा शब्द माझा आहे. आणि बाकी राहिली गोष्ट, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता कशा प्रकारे वातावरण निर्मिती करायची आहे, तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो की एका वर्षामध्ये एक असं संघटन बनेल ज्याच्यामध्ये मी सर्व जे जे संघटन माझ्यासोबत असेल सगळ्यांची मी नावं घेऊनच मी सगळ्यांसोबतच काम करणार. प्रत्येकाला तो मान आणि सन्मान मिळणार. पण एक असं एक संघटन आपलं तयार होणार की आपलं नाव जरी घेतलं तरी समाजकंटकाची, जातीवाद्यांची आणि जे फसवणूक करणारे बिल्डर आहेत सगळ्यांची याची टरकन फाटली पाहिजे, हा माझा शब्द आहे. आज पूर्ण दहशत त्यांच्यावर झाली तरच कुठेतरी हे समाज परिवर्तन होऊ शकतं. आणि जो शेवटचा घटक आहे, एकदम सामान्य माणूस आहे, त्याची सुद्धा ताकद यापुढे पुन्हा एका वर्षात एवढी पॉवरफुल होईल की मग कोणता आमदार, खासदार किंवा कोणीही गुंड प्रवृत्तीचा माणूस असेल तो तुमच्याकडे नजर उठून बघणार नाही, हा मी तुम्हाला शब्द देतो. आता समाजाची ताकद, सामान्य माणसाची ताकद म्हणजे फक्त दयावान सरकार. आता नको केंद्र सरकार, नको राज्य सरकार, आता फक्त आणि फक्त दयावान सरकार. जय भीम, जय चक्रवर्ती सम्राट अशोक, जय शिवराय.